अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की प्रत्येकाच्या मनामध्ये आणि काहीतरी इच्छा असतातच, पण त्या इच्छा पूर्ण कधी कधी होत नाही किंवा पूर्ण जर व्हायला आल्यास तर त्यामध्येच कुठं त्यांना अडचण येऊन त्या अपूर्णच राहून जातात, म्हणजे त्या इच्छा पूर्णच होत नाही. आणि आपण त्यासाठी देवाकडे साकडे करत असतो किंवा स्वामींची सेवा करत असतो, पण तरीसुद्धा ती तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही. कधी कधी आपल्यावरती खूप संकटे येत असतात, पण त्या संकटांना सामोरे कसे जायचे हे सुद्धा आपल्याला कळत नसतं. म्हणून आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कुठल्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा स्वामींची कुठली सेवा करायची आहे की ज्याच्याने तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होईल. कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर संकटं येत असतात आणि त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी जी शक्ती आपल्याला लागते ती शक्तीसुद्धा आपल्याला या मंत्रापासून मिळत असते आणि या मंत्राचे पठण केल्यास आपल्या आयुष्यामधली येणारी संकटंसुद्धा दूर राहत असतात. तर हा मंत्र कुठला, हा मंत्र आपण कसा जपायचा आहे किंवा कधी बोलायचा आहे, किती वेळा बोलायचा आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकायचा आहे. आपण सर्व स्वामींचे भक्त आहोत आणि स्वामींची सेवा ही सर्वजण करतच असतात, पण स्वामींची सेवा करायला फक्त आपण नावापुरती करायची नसते, ती मनापासून करायची असते. अगदी मनापासून जर तुम्ही ही सेवा सुद्धा कराल आणि त्या विश्वास ठेवून जर कराल तर तुम्हाला या सेवेचा सुद्धा लाभ होईल. तशीच प्रत्येक सेवा आपण जी पण सेवा करतो ती मनापासून आणि विश्वास ठेवूनच करायचा असतो, म्हणूनच आपल्या त्या प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि ही जेव्हा ही जी सेवा आहे ही सेवा महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी कोणीही ही सेवा करू शकतो. ही सेवा तुम्हाला दिवसातून दोनच वेळेस तुम्ही ही सेवा करू शकतात, एक तर सकाळी नाहीतर एक तर संध्याकाळी. सकाळी जर तुम्ही ही सेवा केली तर आधी सुशोभित होऊन सर्व काही आपटून ही सेवेला बसायचं आहे. संध्याकाळी जर तुम्ही सेवा करायला बसाल तर आपले हातपाय वगैरे सगळं स्वच्छ धुवून आपण या सेवेला बसायचं आहे. तसेच देवाजवळ दिवा लावायचा आहे. सर्वप्रथम आपण जी काही सेवा करतो ते कुठलीही सेवा आपण स्वामींजवळ दिवा लावूनच, म्हणजे स्वामी असो किंवा आपलं देवघर असो, कुठेही असो, दिवा प्रज्वलित करूनच आपण कुठल्याही सेवेला सुरुवात करतो. म्हणून सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वल कर प्रज्वलित करायचा आहे. आणि ही सेवा सुरू करण्याआधी आपण आपल्या स्वामींनाच म्हणजेच आपल्या महाराजांना आपल्याला मुजरा करायचा असतो. मुजरा झाल्यानंतरच ही सेवा आपण सुरू करायची आहे. तुमच्या घरातील कुठल्याही समस्या असतील तर या मंत्राने त्या दूर होतील. मग त्या आर्थिक समस्या असो किंवा आरोग्याविषयी कुठल्याही समस्या असू द्यात, या मंत्राने ह्या समस्या दूर होतात म्हणजे होतात. या मंत्राची सेवा तुम्ही गुरुवारी करू शकतात. गुरुवारी नाही जमल्यास तुम्ही शक्यतो दररोज केली तरी अतिशय उत्तम आहे. तुम्ही आठवड्याभर ही सुद्धा ही सेवा करू शकतात, महिनाभर करू शकतात, सहा महिने करू शकतात, इव्हन तुम्ही दररोज सुद्धा ही सेवा करू शकतात. जे संकट असतात आपल्या आयुष्यामध्ये येणारे हे स्वामी आई दूर करत असतात. तर हा मंत्र कुठला आहे, तर हा मंत्र आहे आपल्या स्वामींचा तारक मंत्र.
तारक मंत्र हा आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांना माहीतच असतो. माहीत नसेल तर तुम्हाला यूट्यूब किंवा गुगलवर हा मंत्र मिळून जाईल. तरी तो मंत्र असा आहे की निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बडपाटी शिरे, अतर्क्य अवधूत हे स्मैत्रगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या मंत्रामध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी या ओळीचा या मंत्रामध्ये खूप काही प्रभाव आहे. म्हणजेच की हा मंत्र जो आहे हा मंत्र आपण नित्यपठण केल्याने आपल्या जीवनातल्या ज्या अशक्य गोष्टी असतात त्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. आपले स्वामी या गोष्टी ज्या गोष्टी अशक्य असतात त्या गोष्टी शक्य करायला आपल्याला वाट दाखवत असतात. म्हणून या मंत्राचा प्रभाव अतिशय प्रभावी आहे. म्हणून या मंत्राची सेवा तुम्ही करायचीच आहे. आणि स्वा स्वामींचं प्रचंड बळ जर आपल्या पाठीशी आहे तर आपण कुठल्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो. आणि स्वामी जर आपल्यासोबत आहे तर आपल्या आयुष्यामधली येणारी संकटसुद्धा ती दूरच होत असतात. अशा या मंत्राची ची सेवा आपण दररोज सकाळ संध्याकाळ जमेल तेवढा वेळ म्हणा करायची आहे. म्हणजेच हा मंत्र आपण सकाळी किंवा संध्याकाळी जमेल तेवढा तुम्हाला म्हणणे शक्य होईल तेवढा तुम्ही हा म्हणायचा आहे. म्हणायला नाही जमल्यास तुम्ही यूट्यूबला सुद्धा हा लावून देऊन तुमचे कामं करता करता हा मंत्र तुम्ही ऐकू शकता शकतात. जेवढं जमेल तेवढा या मंत्राचा जाप आपल्याला करायचा असतो. हा मंत्र आपण देवघरासमोर बसून अकरा वेळा म्हणायचा आहे. सोबतच आपल्याला अकरा वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळात म्हणजेच की एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. म्हणजे की आपली एक माळ आपल्याला या मंत्राची जप करायची आहे. ही सेवा पूर्ण करायला आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागत असतात. तारक मंत्र तर हा खूप प्रभावी मंत्र आहे. या मंत्राची मनापासून सेवा केल्यास आपल्याला त्याचे अनुभव सुद्धा चांगलेच मिळू लागतात. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये त्याचे अनुभव सुद्धा दिसू लागतात हळूहळू. फक्त मनापासून श्रद्धेने ही सेवा आपण करायची आहे. कधी कधी आपल्या आपल्याला एक दोन दिवसातच या मंत्राचे चमत्कार दिसायला मिळतात, कारण हा स्वामींचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. तुम्हाला सेवा करायला वेळ नसेल आणि तुमच्या आयुष्यात अनेक संकटे येत असतील तर हे संकट निवारक मंत्राची छोटीशी सेवा नक्की करा. फक्त ही सेवा आपल्याला मनोभावे करायची आहे, तरच त्याचे आपल्याला फळ मिळत असते. या मंत्राचं जेव्हा तुम्ही पठण कराल तेव्हा या मंत्राचा पठण करताना आपल्याला घाई नाही करायची आहे. घाई न करता या मंत्राचा शब्द एक एक शब्द आपल्याला हळुवारपणे जप म्हणायचा आहे. म्हणजेच की अकरा वेळा या मंत्राचा आपल्याला हळुवार वेळा जप करायचा आहे. आणि अकरा वेळा जर तुम्हाला नाहीच जमत असेल तर तुम्ही दररोज एक वेळा तरी या मंत्राचं पठण करा. सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही या मंत्राचं एक वेळेस तरी पठण करा, पण शक्यतो अकरा वेळा केल्यास अतिशय उत्तम राहील. पूर्ण लक्ष देऊन ही सेवा तुम्ही मनापासून करायची आहे. सेवा करताना फक्त आपले स्वामी आणि आपणच आहोत या ठिकाणी असे आपल्या मनामध्ये एकाग्रता निर्माण करायची आहे की आपल्या आजूबाजूला कोणीच नाही आहे, फक्त आपले स्वामी आणि मी त्यांचा भक्त, आपण दोघं एकमेकांशी संवाद साधत आहोत किंवा मी स्वामींशी प्रा स्वामींसमोर बसून स्वामींचा या मंत्राचा जाप करत आहोत असे आपण एकाग्रता ठेवून या मंत्राचा जाप करायचा आहे. पण शेवटी कोणाला काय द्यावं आणि काय नाही किंवा कोणासाठी काय चांगले आहेत हे फक्त आपले स्वामीच ठरवत असतात. म्हणून सेवा करताना तुम्ही मनापासून ही सेवा नक्की करा.
तसेच हा मंत्र तुम्ही नियमित सुद्धा पठण करू शकतात. मी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा मंत्राचं नियमित सुद्धा पठण करू शकता, सकाळी एक वेळेस किंवा संध्याकाळी एक वेळेस. जर तुम्हाला अकरा वेळा जमत असलं नियमित पठण करायला तर अतिशय खूप छान आणि खूप उत्तम राहील. कारण श्री जे हे मंत्र नियमित पठण करत असतो त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते आणि या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रिय होतो आणि त्यावर स्वामींची म्हणजेच आपल्या महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सदैव पाठीशी असतात. म्हणून या मंत्राचं तुम्ही होईल तेवढं शक्यतो नियमित पठण करा. असे नाही की गुरुवारीच करा म्हणून, पण तुम्हाला वेळच नसला, वेळेअभावी काही काही लोकांना शक्य नाही होत, म्हणून तुम्ही ही सेवा गुरुवारी तरी नक्की करा. आठवड्यातून एक दिवस तरी द्या, पण तो मनापासून द्या. पासून स्वामींची भक्ती करा. स्वामी तुमच्या हाकेला नक्की धावतील आणि तुमच्या मनातल्या इच्छा सुद्धा नक्की पूर्ण करतील. सांगितलेला हा मंत्राची सेवा तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा आणि त्याचे अनुभव सुद्धा तुम्ही घेतील आणि तुम्हाला येतील ते अनुभव सुद्धा तुम्ही अनुभवून म्हणजेच अनुभव सुद्धा घेऊन बघा की या मंत्राचा जाप केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कुठले बदल होतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात की नाही आणि तुमच्यासाठी कुठलं काय चांगलं आहे तेच तुम्हाला स्वामी देतील आणि जे चांगलं आहे ते स्वामींनी दिल्यानंतर तुम्हाला ते नक्कीच कळेल. म्हणून या मंत्राची सेवा तुम्ही अवश्य करून बघा. पूर्ण व्हिडिओमध्ये जे काही मी सांगितले ते तुम्ही आशा करते की तुम्ही या ही सेवा नक्कीच करून बघाल आणि तुमच्या जीवनाचं सुद्धा सोनं नक्की कराल. स्वस्त आणि मस्त राहा, स्वामींची भक्ती करत राहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.